शेण काढून झाला आणि गुरांना आता खायला घातलाय. हा आईने बाहुबलीसारखा कौल उचलला आणि आता शेत फोडायला घेते. आता माझ्या सासूबाई आलेल्या आहेत आणि त्यासुद्धा थोडा वेळ काम करतील. आता मामी पण आमच्या कामाला लागल्यात. हा जो शेत आहे ना तो पूर्ण त्याला कवल अंथरून झालाय, म्हणजे तरवा फोडून झालेला आहे.
आल्या तेव्हा आली हा आजची राखा.
कौल फोडणे म्हणजे काय, तरवा फोडणे म्हणजे?
म्हणजे तरव्याला ब- कवाल तोडलेला असतो ना.
तर नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळ सकाळ मस्त सुंदर वातावरण आहे. डॉगीसुद्धा आला आहे माझ्यासोबत आणि मी चाललो आहे आता वाड्याजवळ शेण काढायला. शेण काढून झालं की नंतरला मग आई गेले वरती तरवा फोडायला, म्हणजे शाळेकडे, वरचा भाग आहे म्हणून वरती बोलतो तिकडे. तर तरवा फोडायला गेले तर तिकडे मी सुद्धा जाणार आहे आणि मग आम्ही तरवा फोडणार आहोत. तरवा फोडणे म्हणजे काय हे पाहण्यासाठी ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. शेण काढून झाला आणि गुरांना आता खायला घातलाय. गुरा सोडायला जमणार नाही म्हणून खायला घालून ठेवलेलं आहे. गुरं दुपारनंतर सोडू, त्यासाठी आता शेण वगैरे काढून खायला घातलेलं आहे. तर चला आता डायरेक्ट जाऊया सड्यावरती. तर मंडळी हे बघा, इकडे समोर आमची शाळा आहे, मराठी शाळा. आणि शाळेच्या बाजूला हे आमच्या इकडे तरवे आहेत, चोंडे, शेते, शेत असं काही बोलू शकता. आमच्याकडे तरवे बोलतो, शेत असं. आणि इकडे दोन तरवे फोडून झालेले आहेत. जो कौल आणलेला तो अंतरला आहे आणि त्याच्या आधी शेण अंतरला आहे. हा एक तरवा आणि तो एक तरवा, असे दोन तरवे आहेत. आणि इकडे एक छोटासा असा आहे तो. तर असे दोन तरवे फोडून झालेले आहेत आणि आता जायचं आहे तिथे त्या साईडला, तिकडे फणसाल्या बाबांचे आहेत, फणसावाल्या वहिनींचे. आणि ते कसे फोडतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. ही आई आहे. तर मंडळी, हा आईने बाहुबलीसारखा कौल उचलला आणि आता शेत फोडायला घेते. शेत फोडणी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीतच पडणार आहे. आणि हा जो कौल दिसतोय ना तर तो रानातून आणलेला. तर पहिला ना शेतामध्ये शेण आणून टाकला जातो आणि तो सगळीकडे पसकर फिसकरायचा आणि नंतरला मग जो कौल आणून टाकलेला असतो ना तो घ्यायचा आणि त्याचे एक एक पुडे आणून मग असं सर्वत्र अंतरायचा. जेवढा आपण पेरणार आहोत ना धान्य तर तेवढा भाग थोडं म्हणजे शेत भाजवण करतात. का मामीनू आता माझ्या सासूबाई आलेल्या आहेत आणि त्यासुद्धा थोडा वेळ काम करतील आणि मग त्यांना जायचं आहे कलानगरला आणि मला जायचं आहे कामावरती. तर मी त्यांना सोडेन आणि मग मी कामावरती जाईन.
काय मिल्ली मिल्ली म्हणून आपली घेतला ना थापून.
पंढरपूरला भेटलेलं तर आणलं नसेल परत.
हा?
पंढरपूरला भेटलेले असेल ते आणलं नसेल परत.
पंढरपूरला भेटली कुणी दिला? दिला नाही ना कुणी आम्हाला पंढरपुरात. शेतवाली कुठे गेली?
शेतवाली नागारी पडले.
हा,
घरातून शेणकीतून जो शेण आणतात ना तो मग असा शेतामध्ये प पिस्करला जातो सर्वत्र शेतभर. म्हणजे आपल्याला जेवढी भाजून करायची आहे तेवढ्या शेताला पूर्ण शेण टाकतात आणि त्यानंतर मग असा कवल हंतरला जातो.
तुम्ही काहीतरी सर्व नाही
आता मामी पण आमच्या कामाला लागल्यात. बघा फोडून.
उद्या याल ना?
उद्या काय जेवण आहे?
हम्म. उद्याची बात उजडेल तेव्हा सांगेन तुला.
गेलं काकाचं लग्न आहे उद्या सहा तारीख ना.
तर मंडळी आता इथे फक्त दोन शेतं आहेत. ही दोन शेतं झाली की मी कामावरती जाईन आणि आई आणि थोड्या वेळाने ज्योती काकी येईल. आमची अजून एक डालेकरी आहे ती येणार नाही, पण ज्योती काकी आणि आई दुसऱ्या ठिकाणी जातील आणि मी आणि माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या मामी आम्ही जाऊ. मी जाईन कामाला आणि मामींना जायचं आहे वेळीला. तर हे बघा फास्ट थोडी व्हिडिओ करताय आणि फास्ट ह्याच्यामध्ये हा शेत तर पूर्ण होत आला आहे आता. आणि त्याच्यानंतर त्याला लागूनच हा दुसरा शेत आहे जिथे मी आता उभा आहे. हा जो शेत आहे ना तो पूर्ण त्याला कवर अंथरून झाला आहे, म्हणजे तरवा फोडून झालेला आहे. आणि हा शेत अजून करायचा आहे. ह्याच्यामध्ये शेण वगैरे अंथरून झालेला आहे ऑलरेडी अगोदरच. आली वाटतं एस टी, एस टी आली, एस टी.
एक फोडला आम्ही तरी म्हटलं डाला करणे कुठं राहिल्या तेव्हा आली. हा आजची टाका ती सगळा पातेला खाली पाडाल. तिथे शेण कुठे नेलं?
आता भ- भरायला सांगितलेलं आहे. होय का? मला विचारलं फोन करून, तर मी म्हणलं, बाबा आज नाही भरला, पिशव्या भरलेल्या नाही, पाचच भरलेले आहेत. अरे तू इथं जायचा मिटिंगला, त्यांच्या इथं आहे तो दिल्लीला.
दहा दिवस मीटिंग आहे, सकाळी साडे संध्याकाळी साडेसात.
हो, अठरा वर्षाच्या वरती पंचेचाळीसच्या आतली पाहिजेत. मा ही तर आता बचत गटाच्या बाया शोधते ते आता भेटणार आहे हिला बचत गटाच्या बाया.
दहा दिवस आहे.
आता कशासाठी?
म्हैशींचा गाईला कर्ज भेटतोय ना, आणि खत कसं बनवायचं त्याचं शिक्षण आहे.
काय केलं?
आग लावताव, आग लावताव का?
आग नाही लावी, तरवा फोडताव, का कांदा वडताव.
आग लावायची आहे एवढ्यात?
आग लावून कशी चालेल? अजून फोडून नाही झाला तो. कांदा वडताव कांदा. मला तुला बोललेली निघून आली की काय, तुमच्या इथं आलेली, परत मला फिरवला. कोण अस्मिता? का रेल्वेला मिटिंग लागली आहे, मी सलीमताईला बोलवायला आलेली. मी लोक
झालं ना?
आता कसला सोनाचा पोरग्याचा बारसा झाला काय?
नाही नाही.
नाही हो, कोणतरी म्हटलं त्यांना तुझा चुलता वारला त्याचा
हो, त्याचा चुलता वारला ना.
पोरग्याचा. म्हणतात आता रविवारी बारसा. महिना झाला नाही जरा पोरग्याला.
महिना काय जास्त झाला.
नाही महिना पंढरपूरला आम्ही, हो पंढरपूरला जायच्या अगोदर.
पंढरपूरला आपण जायच्या अगोदर झालेली.
हो अगोदर झालं वीस.
हं?
आपल्याला आज महिना झाला पंढरपूरला निघालो आपण तेव्हा.
हो.
तर मंडळी, अशा प्रकारे दोन्ही तरव्याची जी तरवा फोडणी होती ना ती झालेली आहे आणि सुरुवातसुद्धा आईने केली आणि शेवटसुद्धा आईच्या हातानेच होतो आहे. तर बघा किती छान प्रकारे अशी तरवा फोडणी केलेली आहे. दोन्ही तरवे झालेले आहेत, दोन्ही शेतं झालेली आहेत आणि आता आई आणि ज्योती काकी दुसऱ्या ठिकाणी जाणार आहेत आणि आम्ही कामावरती जाणार आहोत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबायचं आहे. भेटूया पुन्हा आपण अशाच कुठल्या तरी कोकणातील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
ही काय इथं आहे?
आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. कौल फोडणे म्हणजे काय? तरवा फोडणे म्हणजे?
म्हणजे तरव्याला ब- कवाल तोडलेला असतो ना, तो सगळा ऋण करायचा, त्याला तरव फोडायचं म्हणतात.
हां. हम्म. हम्म. आता कुठे चाललो?
आता जाता बोरीशी.